नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज सौंदाणे येथील गुरुकृपा क्लासेसचे सर्व विद्यार्थी, प्रशांत सर आणि मॅडम सर्वांना शिर्डी वॉटर पार्क येथे आणि साईबाबाच्या दर्शनासाठी शैक्षणिक सहल घेऊन जात आहे. तर याबद्दल आपण थोडक्यात ब्लॉग बघूया. सौंदाणे येथील गुरुकृपा क्लासेसचे विद्यार्थी सर्व प्रशांत सर आणि मॅडम आणि चंदूभाऊ यांच्यासोबत सहलीला जात आहेत, शैक्षणिक सहल जात आहेत. या गाडीमध्ये सर्व पालक व आलेले आहेत सर्व मुलांना इथे सोडण्यासाठी. ड्रायव्हर बंधू पण आहेत सोबत. गुरुकृपा क्लासेस व स्पर्धा परीक्षा केंद्र, इयत्ता पहिली ते दहावीपर्यंत मराठी आणि इंग्रजी माध्यम. प्रशांत सर. नवोदय स्कॉलरशिप, मंथन, सैनिकी शाळा, तलाठी परीक्षा या ठिकाणी सर्व क्लासेस घेतले जातात. प्रशांत सर आणि मॅडम हे क्लास घेतात. आज शैक्षणिक सहल जात आहे शिर्डी वॉटर पार्क येथे आणि साईबाबांच्या दर्शनासाठी. सर, कितवी कितवीचे मुलं आहेत तिथं? पहिली ते दहावी संपूर्ण विद्यार्थी आहेत. आणि आज आता सहलीला कितवी कितवीचे जात आहेत? पहिली ते आठवी. चला सर्वांनी.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुरुकृपा क्लासेस व स्पर्धा परीक्षा केंद्र यांच्यातर्फे पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांची तसेच इंग्लिश स्पीकिंगच्या विद्यार्थ्यांची wet and joy water park Shirdi येथे 6 जून 2024 या रोजी आम्ही सहल घेऊन जात आहोत. त्यानिमित्त सर्व विद्यार्थी जमलेले आहेत. सहलीसाठी लावण्यात आलेल्या बसमध्ये विद्यार्थी बसत आहेत व आता गाडी थोड्याच वेळात निघत आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. हो, इकडे पहा.
बघा मित्रांनो, आता गाडी इथून निघणार आहे थोड्या वेळात. गाडीमध्ये सर्व विद्यार्थ्यांसाठी नाश्त्याची आणि पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली होती. हृदयनाथ आता नारळ फोडत आहे आणि त्यानंतर लवकरात लवकर लगेच गाडी इथून निघणार आहे. सर्वांनी ओम साईराम कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. चला शिर्डीला आता.
शिर्डी साईबाबा दर्शनासाठी आणि शिर्डी वॉटर पार्कसाठी सहल निघालेली आहे.
बघा मित्रांनो, आपण आत्ता शिर्डीच्या साई वॉटर पार्कमध्ये आलेलो आहोत. वॉटर पार्कमध्ये विद्यार्थी आनंद लुटत आहेत. विद्यार्थ्यांनी सर्व राईड्सचा आनंद लुटला आणि आत्ता शिर्डीच्या साई वॉटर पार्कमध्ये आपण आत्ता आलेलो आहोत आणि सर्व मुलं मुली छान पद्धतीने असा एन्जॉय करत आहेत. विद्यार्थ्यांनी सर्व राईड्सचा आनंद लुटला.
चला रे, बघा रे पोरांनो.
मित्रांनो बघा, सर्व विद्यार्थी भोजनाचा आस्वाद घेत आहेत. जेवणामध्ये छोले भटुरे, पावभाजी, स्नॅक्स, जिरा राईस, पोळी, पुरी, खीर हे पदार्थ होते आणि जेवण अनलिमिटेड होते. तुम्ही सर्वजण बघू शकता त्या ठिकाणी. बघा मित्रांनो, एका विद्यार्थ्याचे वॉटर पार्कचे तिकीट 1066 रुपये होते आणि एका विद्यार्थ्याचे थीम पार्कचे तिकीट 500 रुपये होते. तसेच एका विद्यार्थ्याचा जेवणाचा खर्च हा 200 रुपये येतो आणि त्यामध्ये एका विद्यार्थ्याचा जाण्या येण्याचा खर्च 300 रुपये असा एकूण एका विद्यार्थ्यासाठी खर्च हा 2066 रुपये येतो. तर प्रशांत सरांनी अगोदरच नियोजन करून ठेवल्याने गुरुकृपा क्लासेसचे सर्व विद्यार्थ्यांसाठी प्रशांत सरांनी फक्त ही सहल 1100 रुपयामध्ये घेऊन गेले व सर्व विद्यार्थ्यांना सुखरूप घरी घेऊन आले. यानंतर मी तुम्हाला थीम पार्कचे काही फोटो दाखवणार आहे.
आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघावा. थीम पार्कची आता आपण सुरुवात करतोय. या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी सर्व देवी देवतांचे देवस्थानांचे दर्शन घेतले आणि त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी 5D चष्मा लावून लंका दहन या कार्यक्रमाचा आनंद घेतला.
थोडंसं मागे कट करा.
या ठिकाणी वेगवेगळे देवी देवतांचे फोटो आहेत. थीम पार्कमध्ये मंदिर बनवलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी येऊन वॉटर पार्कचा आणि थीम पार्कचा आनंद घेऊ शकतात. बघा मित्रांनो, खूप छान पद्धतीने असं शिर्डीमध्ये थीम पार्क बनवलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्व आपल्या हिंदू धर्मातील देवी देवतांचे फोटो बघायला मिळतील.
मंदिर.
मंदिरं खूप छान छान पद्धतीने बनवलेले आहेत. बोला सर्वांनी ओम साईराम. अशा पद्धतीने आपली सहल पूर्ण झालेली आहे.